नमस्कार, सुरेखा रेसिपीमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. आज मी तुमच्यासोबत विदर्भ स्पेशल पारंपरिक पदार्थ उकडपेंडीची रेसिपी शेअर करणार आहे. रेसिपी अतिशय पौष्टिक आणि खायला चवदार आहे. अगदी परफेक्ट प्रमाणात कशी बनवायची हे मी तुम्हाला आज सांगणार आहे, तेव्हा व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. तर या रेसिपीसाठी आपल्याला घरातली एक कोणतीही वाटी अशी सेट करून घ्यायची आहे आणि ह्याच वाटीने सर्व साहित्य घ्यायचे आहे. ह्या वाटीने इथे मी 2 वाटी गव्हाचे पीठ घेतलेले आहे. गॅसवरती मी कढाई ठेवलेली आहे आणि त्यामध्ये 1 चमचा इतके तेल टाकून घेतलेले आहे. तेल जास्त टाकायचे नाही. आता यामध्ये 2 वाटी गव्हाचे पीठ आपल्याला टाकून घ्यायचे आहे. हे पीठ मी घरातलेच घेतलेले आहे, जे आपण चपातीसाठी वापरतो. यासाठी वेगळे पीठ जाड थोडेसे दळून घेतात, पण आपल्याकडं नाही आहे, त्यामुळे यामध्ये आपण 2 चमचे इतका जाड रवा मिक्स करायचा आहे. मी पण तेच केलेलं आहे. या पिठामध्ये 2 चमचे रवा टाकलेला आहे. या रेसिपीमध्ये हे पीठ भाजणे ही खूप महत्त्वाची टिप्स आहे, त्यामुळे हे पीठ आपल्याला लो फ्लेमवरती 7 ते 8 मिनटं मस्त लाल रंग येईपर्यंत एकसारखं भाजून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम मोठी करायची नाही, नाहीतर हे पीठ जळू शकते. त्यामुळे लो फ्लेमवरच आपल्याला हे पीठ व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे. या रेसिपीसाठी तुम्ही गव्हाच्या पिठाऐवजी ज्वारीचे पीठ पण वापरू शकता. तर हे बघा, पीठ आपलं इथं मस्त भाजून झालेलं आहे. याचा कलर पण चेंज झालेला आहे. आता आपण गॅस बंद करू, पीठ काढून घेऊया. ताटामध्ये मी पीठ काढून घेतलेलं आहे. आता हे थोडं थंड होऊ देऊ. आता एका पातेल्यामध्ये मी इथे 1.5 वाटी इतके पाणी घेतलेले आहे. ज्या वाटीने आपण पीठ घेतले त्याच वाटीने 1.5 वाटी इतके पाणी घ्यायचे आणि हे पाणी आपल्याला उकळून घ्यायचे आहे गॅसवरती. गॅसवरती पुन्हा आपल्याला कढाई ठेवायची आहे आणि यामध्ये तेल टाकून घ्यायचं आहे. तेल थोडं जास्त टाकायचं आहे. तेल चांगले गरम झाले की यामध्ये 1 चमचा जिरे, 1 चमचा मोहरी आपल्याला चांगली फ्राय करून घ्यायची आहे. जिरे मोहरी मस्त इथं फ्राय झालेली आहे. आता यामध्ये आपण कांदा टाकणार आहोत आणि कांदा थोडासा मऊसूत करून घेऊया. आता थोडेसे आपण यामध्ये शेंगदाणे टाकणार आहोत आणि हे शेंगदाणे पण यामध्ये मस्त फ्राय होऊ देऊया.
कांदा आणि शेंगदाणे मस्त आपले इथं फ्राय झालेले आहे. आता यामध्ये आपण काही मसाले टाकणार आहोत. त्यासाठी मी इथे मिरची पावडर टाकलेली आहे अर्धा चमचा, अर्धा चमचा धना पावडर, अर्धा चमचा हळद, अर्धा चमचा जिरा पावडर. मिरची पावडर तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त यामध्ये टाकू शकता. आता हे सर्व आपल्याला चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम लो ठेवायची आहे, नाहीतर मसाले जळतील. आता चवीनुसार अर्धा चमचा मी इथे मीठ टाकलेलं आहे. आता यामध्ये आपण जे गव्हाचे पीठ भाजलेले आहे ते पीठ यामध्ये सर्व टाकून घ्यायचे आहे आणि मस्त या फोडणीमध्ये मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. फ्रेंड्स, रेसिपी अतिशय साधी आणि सिंपल आहे आणि अगदी घरच्या साहित्यामध्ये ही रेसिपी आपल्याला बनवता येते. तुम्ही याआधी ही रेसिपी कधी बनवलेली आहे का हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तर हे बघा, अशा प्रकारे आपल्याला व्यवस्थित सर्व हे मिक्स करून घ्यायचं आहे. तर हे बघा, 2 मिनटं मी मस्त हे पीठ यामध्ये मसाल्यांमध्ये भाजून घेतलेलं आहे. आता यामध्ये आपल्याला आपण ज्या वाटीने गव्हाचे पीठ पाणी घेतलेले आहे त्याच वाटीने इथे अर्धा वाटी मी इथं दही घेतलेलं आहे. हे दही आपल्याला यामध्ये टाकायचं आहे. तुम्ही दह्याऐवजी टोमॅटोसुद्धा टाकू शकता, पण दह्यामुळे ही उकडपेंडी खूप चटपटीत बनते, त्यामुळे दहीच वापरा. आता हे दहीसुद्धा आपल्याला चांगलं यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्हाला जर दही आवडत नसेल तर तुम्ही 2 वाटी पिठासाठी 2 वाटी पाणी वापरा. दही चांगलं मिक्स झालेलं आहे. आता यामध्ये जे आपण गरम पाणी करून घेतलेलं आहे ते गरम पाणी आपल्याला यामध्ये थोडं थोडं घालायचं आहे. जास्तच घातलं तर गुठळ्या होऊ शकतात, त्यामुळे 2-3 वेळेस असं आपण थोडं थोडं यामध्ये टाकून घेणार आहोत. हे पाणी मिक्स करून घेऊया. गव्हाच्या पिठानुसार पाणी कमी जास्त आपल्याला लागू शकतं. पीठ जर जास्त बारीक असेल तर पाणी कमी लागते आणि जाड असेल तर पाणी जास्त लागते, तेव्हा आवश्यकतेनुसार तुम्ही पाणी यामध्ये टाका. राहिलेलं पाणी पण मी यामध्ये टाकलेलं आहे. आता हे पुन्हा आपण चांगलं मिक्स करून घेऊया. मिक्स करून झाल्यावरती यावरती झाकण ठेवायचं आहे आणि 2 ते 3 मिनटं आपल्याला याला वाफ आणून घ्यायची आहे लो फ्लेमवरती.
3 मिनिटानंतर मी झाकण काढलेलं आहे. तर हे बघा, मस्त वाफ आलेली आहे. आता हे पुन्हा आपण चांगलं सर्व मिक्स करून घेणार आहोत.
तुम्ही बघू शकता पिठाने सर्व पाणी इथे शोषून घेतलेलं आहे. आता सगळ्यात शेवटी आपल्याला याच्यामध्ये बारीक कट केलेली कोथिंबीर यामध्ये टाकून घ्यायची आहे आणि कोथिंबीर पण आपल्याला चांगली मिक्स करून घ्यायची आहे.
आपली उकडपेंडी इथे तयार झालेली आहे. आता आपण गॅस बंद करूया. आता प्लेटमध्ये आपण ही काढून घेणार आहोत. ही उकडपेंडी नाश्त्यासाठी अगदी अप्रतिम आहे. यावरती कांदा टाकायचा, कोथिंबीर टाकायची, थोडंसं लिंबू पिळायचं आणि गरम गरम सर्व करायची. तर फ्रेंड्स, विदर्भ स्पेशल पारंपरिक पदार्थ उकडपेंडी इथं आपला तयार झालेला आहे. आजची ही पारंपरिक रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे मला कमेंट करून नक्की सांगा. रेसिपी आवडली असेल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू पुढच्या रेसिपीमध्ये. तोपर्यंत मस्त खा आणि मस्त रहा.